करताय, तर त्याविषयी भावे सर स्पष्टपणे परखड उत्तर देतील. हा एक प्रश्न आहे. आणि एक दुसरा अजून एक की कोणावर गुन्हा दाखल झाला तर पक्ष काय मदत करतो किंवा नाही करत किंवा कोणाला मदत करतो, या दोन गोष्टींवर तुम्ही शॉर्टकटमध्ये सांगा.
आता तुम्ही दोन्ही प्रश्न खूप गंभीर विचारलेले आहेत, काही शॉर्टकट मध्ये सांगता येणार नाही, नाही तर मग पुढचं अधिवेशन लावू आपण. काय म्हणताय तुमचं सांगा. हा, काय आहे, जर एखाद्यावर गुन्हा दाखल होत असेल तर तुम्ही मला शॉर्टमध्ये सांगा तर नाही सांगता येणार. आणि पहिलं काय, हा, पक्षाच्या नावावर पैसे कमवणारे लोक, त्यांच्या तीन किंवा चार लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. मध्यंतरी विकी मुंडे, सिरियस व्हा बरं का जरा, एकदम सिरियस व्हा तर उत्तर देतो मी, नाही तर माझं काय आणलेलं नाही. विकास मुंडे उर्फ विकी मुंडे नावाचा एक एकदम हँडसम बॉय, तो कायम मी कुठेही दिसलो की पटकन माझ्या जवळ यायचा, गाडीतली टोपी घ्यायचा, डोक्यात घालायचा, माझ्याबरोबर लगेच असा फोटो काढून घ्यायचा. फोटो काढून झाला की पहिल्या मिनिटामध्ये तो अपलोड करून टाकायचा तो फोटो, कुठे व्हॉट्सअपला, फेसबुकला, त्याचं फेसबुकचं प्रोफाईल, फेसबुकची वॉल, इन्स्टाचं ते प्रोफाईल, सगळीकडे टाकून द्यायचा तो. त्याच्यामुळे त्याची दहशत त्या सातपूरमध्ये प्रचंड झालेली होती. पण मला माहिती नव्हतं की तो माझा मिसयूज करतोय त्या फोटोचा. मग एक दिवशी एक मुलगी आली माझ्याकडे, तिचं नाव बरखा तलरेजा. तिने मला सांगितलं, सर मी खूप घाबरत घाबरत तुमच्यापर्यंत आलेली आहे, तुमच्या बरोबर त्या याचा फोटो आहे ना. म्हटलं अगं माझा फोटो खूप लोकांबरोबर आहे, आता तू कोण सांगितलं मला सांग. मग तिने ते मला ते फेसबुक प्रोफाईलचं तिने स्क्रीनशॉट काढून आणलेला होता, तो दाखवला. म्हटलं आता विकी मुंडे, तो म्हणे हो ना म्हणे. म्हणे यांनी मला जेट एअरवेज मध्ये कामाला लावून देते देतो म्हणून एक लाख पासष्ट हजार रुपये माझ्याकडनं घेतले आणि एका प्लेसमेंट सर्व्हिसेसच्या दुकानात तो बसतो. तर त्या प्लेसमेंट सर्व्हिसेसच्या दुकानदारांनी म्हणजे राहुल सोनवणेनी माझ्याकडून तीस हजार रुपये घेतलेले म्हणे. तर त्या राहुल सोनवणेचं नाव घेतलं घेतलं त्यांनी संध्याकाळपर्यंत तीस हजार रुपये परत देऊन टाकले. राहिला प्रश्न एक लाख पासष्ट हजाराचा. मग त्याला मी पहिल्यांदा फोन केला, दुसऱ्यांदा फोन केला, तिसऱ्यांदा फोन केला, त्याने उचलला नाही. मग मी त्याला त्याच्याच फेसबुकवर लिहिलं की तुझा माझा काही संबंध नाही आहे, तू मिसयूज करतोय सगळ्यात ह्या फेसबुकचा आणि माझ्या ओळखीचा, आजपासून तुझा माझा संबंध नाही. त्या बरखाला घेऊन बसलो, त्याचा तो दहाव्या तेराव्याचा फोटो असतो ना तो बनवला, त्याच्या कपाळावर चिठ्ठी लावली की हा महिलांना एक लाख पासष्ट हजार रुपये घेऊन जेट एअरवेजला कामाला लावून देतो म्हणून फसवतो, हा एक चोर, दरोडेखोर, डाकू, माफिया आहे, लुटमार करणारा माणूस आहे, याच्यापासून सावध राहा. असे किती लाईव्ह घेतले माहिती का तुम्हाला? चार लाईव्ह घेतले मी, चार.
त्याच्या घरी जाऊन तिथं आम्ही प्रचार पण करून आलो. म्हणजे पक्ष कोणत्या हद्दीपर्यंत जातोय लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये मला मारहाण होऊ शकली असती, पण मी माघार घेतली नाही, कारण विकी मुंडेचं आजचं वजन पंच्याऐंशी ते नव्वद किलो आहे आणि भावेचं वजन चोपन्न किलो आहे. तो माझ्या अंगावर नुसता बसला तरी पचकन मरून जाईल. पण मी त्याचा विचार केला नाही. त्याचं असॅसिनेशन मी थ्रू सोशल मीडिया करून टाकलेलं आहे. तर आत्ता आपल्या पक्षामध्ये पाच ते सहा जण आपली टोपी घालून आपल्या नावावर वेगवेगळ्या कार्यालयातील अधिकाऱ्यांना धमकवतायत आणि स्वतःचं उखळ पांढरं करून घेतायत. त्यांचं आमच्याकडे नाव आलेलं आहे. लवकरच तुम्हाला सुद्धा त्यांचा दहाव्या तेराव्याचा फोटो या आपल्या सोशल मीडियावर झळकलेला दिसेल. अजिबात माघार घेतली जाणार नाही म्हणजे नाही. आता समजने वाले को इशारा काफी है. आज या अधिवेशनाच्या या सभेतनं हे जे मी बोललोय ते लाईव्ह झालेलं आहे. त्या पाच सहा लोकांनी आत्ताच सुधीवर यावं. त्यांचा संसार छान चालू आहे मला माहिती, त्यांची बायको त्यांच्या जवळच आहे, त्यांचे दोन लेकरं पण व्यवस्थित शिकताय, त्यांच्याकडे भरपूर पैसा खेळतोय, फोर व्हीलर आहे, सगळं आहे त्यांच्याकडं, जमीन जुमला आहे, काही अडचण नाही. पण तो हव्यास असतो ना सारखा दोन नंबरचा पैसा कमवण्याचा, तर त्या हव्यासातनं त्यांनी बाहेर यावं, नाही तर माझा नाद सोडून द्यावा, माझ्या टोपीचा नाद सोडून द्यावा, बाहेर वाटेल ते क्राईम करत फिरावं, मला काही घेणं देणं नाही. आज हे जे अधिवेशन ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेऊन आयोजित केलं त्याच्यात आमचा सोन्या आलेला इथं, ये रे सोन्या इकडे, आणि त्यांनी तुषार निकम सरांना सांगितलं असं अधिवेशन झालं पाहिजे. अर्धा त्यांना नुसती मिटिंगच घ्यायची होती, ते मिटिंगचं रूपांतर सगळं अधिवेशनात झालं आणि जशी पोस्ट पडली हे एवढं मोठं अधिवेशन तयार झालं. तर या दोघांवर माझा राग होता, प्रचंड राग होता. तुषार सर लवकर येत नव्हते तर मी खूप काही बाई काही बाई बोलून घेतलं तुषार सरांच्या विरोधात की ह्या माणसाला उद्योगच नाहीये, काहीतरी करत राहतो, आपल्या डोक्याला ताण होतो, काहीतरी आपल्या अंगावर जबाबदाऱ्या टाकतो. पण आता माझा राग गेलेला आहे. तुम्ही दोघांनी लय भारी काम केलेलं आहे. तीनशे लोकांची उपलब्धी आपल्याला दिसली. याला सेल्फ असेसमेंट किंवा सेल्फ इव्हॅल्युएशन किंवा पक्षाचं इव्हॅल्युएशन म्हणतात, ते या माध्यमातून झालेलं आहे. तर दुसरं उत्तर, दुसरा प्रश्न काय होता? हा, गुन्हे दाखल झाले, पक्ष तुम्हाला जामीन द्यायला येणार नाही, सोडवायला येणार नाही. स्पष्ट सांगतो बरं का, नीट ऐकताय का? तुम्हाला अटक झाली तर कोणीच येणार नाही, जामीन द्यायला कोणीच येणार नाही. आता तुम्हाला राग येईल आहे का?
येईल का नाही राग? स्वतःहून खाजून खरूज काढणारे कार्यकर्ते असतात, ते कायद्याच्या चौकटीत काम करायला नको म्हणतात, ओव्हर शायनिंग करतात, अभ्यास करत नाहीत, सहनशक्ती ठेवत नाही, स्टेप स्टेपनी पुढे जात नाही, आपल्या वरिष्ठांच्या कानावर काही गोष्टी घालत नाहीत आणि उगीच त्यांचं तिरप तिरप घोडं पळवीत राहतात, स्वतःचे खाजगी कार्यक्रम चालवीत राहतात एका बाजूला पॅरलल, आणि त्याच्यात त्यांना होते अटक. मग अटक झाली की आम्ही म्हणतो चल सटक. मग काय करणार, तो विचारतही नाही, त्याचं त्याचं दुकान मांडून बसलाय, कोण त्याला जामीन दिलं, कोण त्याच्या अटकेसाठी पळत. किमान वरिष्ठांना तुम्ही आहे ना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, व्यवस्थित आखणी केली पाहिजे. अशा प्रकारामध्ये कोणत्याही कार्यकर्त्याला आम्ही अटक होऊच देणार नाही. झाली तर त्याचा ताबडतोब जामीन करू, आम्हाला अडचण नाही, पण त्याची movement in the interest of the nation, in the interest of the Indian citizen अशी त्याची मुवमेंट असली पाहिजे. तर आणि तरच आम्ही त्याच्या या सगळ्या दुःखामध्ये सहभागी होऊ, अन्यथा दुःखात सहभागी होणार नाही म्हणजे नाही.
आता नाही, बस बस, आता कोणाचे काही प्रश्न होणार नाही.